नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवत आहे Palak Paneer. त्यासाठी इथं पाणी घेतलेलं आहे, गरम होस तोपर्यंत उकळी येऊन द्यायची याला. त्यानंतर याच्यामध्ये पालक टाकायची. पालक आपल्याला 5 मिनटं उकडून द्यायची. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये टाकूया पालक. 5 मिनटं याला उकळून घ्यावी. तर मी इथे घेतलेले कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि पनीर आहे 100 ग्रॅम आहे, 35 रुपयाचं एवढंसंच आलेलं आहे. ते आपण कट करून घेऊया बारीक. पालकला उकळी आलेली, आता बंद करूया गॅस. तर इथं मी कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये आपण तूप टाकूया. त्यानंतर थोडं तेल टाकते. आता यामध्ये आपण पनीर फ्राय करून घेऊया. पनीरचे मी छोटे छोटे तुकडे केलेले. बघा, इथे आपले पनीर शॅडो फ्राय झालेले. आता याला आपण काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपल्याला थोडे जिरे, इथे लसूण आपण बारीक किसून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकूया कांदा. कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे.
कांदा पण आपण सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊया. तर इथे आपण टोमॅटोची प्युरी केली ती टाकली. त्यानंतर टाकूया थोडा धना पावडर, हळद, थोडा मसाला. इथे पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया, थंड पाण्याने धुवून घ्यायची. तर आपण ही पालक धुवून घेतलेली. आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 2-3 आणि 1 कप बेसन पीठ घेऊया. बेसन पिठाने थोडं घट्टसर होईल. तर ते बारीक वाटून घेऊया मिक्सरला. इथे आपलं टोमॅटो आणि कांदा परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण पालक जे वाटलेली मिक्सरला बारीक ते याच्यामध्ये ॲड करूया. तर इथं मी पाणी टाकलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ ॲड करूया. मला उकळी येऊन द्यायची, त्यानंतर त्यामध्ये पनीर टाकायचं. इथं मी तडका देण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकूया तेल, जिरे, लसूण. तेल तापलेलं आहे, गॅस बंद करूया. इथे पालकला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये टाकूया आपण पनीर. त्यानंतर फोडणी टाकूया आपली. त्याच्यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीम पण टाकू शकता. आपलं आपलं Palak Paneer रेडी झालेलं आहे, बघू शकता.